नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. Vishal Patil Satpati. आज आपण चाललो खोल समुद्रामध्ये आणि तीस ते चाळीस किलोमीटर जायचं आहे. त्या लोकेशन जाऊन आपण जाळी टाकणार आहोत. चला मित्रांनो पाहूया. पाहू शकता मित्रांनो, आपला आता गोव्याच्या बाहेर आपण खोल समुद्रात चाललो आहोत. हा, आपले समोर आले आई लक्ष्मी बोट आणि जाला मारताना देखील आपले समोर आहे. पाहूया मित्रांनो. आणि काका हा भूस टाकत आहे. पंधरा मीटरचा भूस आहे, हा देखील टाकला आहे, फेकून दिला आहे बाहेर. मित्रांनो चला, शेवटचा झाले आता बाकी आहे. पाहिला मित्रांनो, शेवटचा दगड आपण जालाला बांधला आहे, तो टाकल्यावर आपली बोट त्याच्यावर बांधली जाते. शेवटचा गोला बाकी आहे,
आता म्हणजे फक्त तो बंगले
फेकून द्या का.
आणि टोकल्या टोकल्या.
सर्व जाली टाकून झाली, आता बोटीची साफसफाई करतील. हा, बाजूला एक सरगा आला आहे, राजू भाऊ झाला किस्ता आणि अमित दादा काढून घे सरगा तो.
सरगा काढतो.
दाखव सरगा कसा पाहू शकतात. पण आलाय मोठा रोहिदास भाऊ शिंगाडा काढतो. शिंगाड्याची साईज बघा, दोन ते तीन किलोचा आहे शिंगाडा, मोठा आहे. छोटा पापलेट आहे. पाहूया, जिवंत सरगा आलाय मित्रांनो. रोहिदास भाऊ काढतो, नकली भाऊ जिवंत आहे. काढ.
आणि बाजूला मंगेश दादा पण, सुरेश दादा डोहा मासा बाजूला आले काठी.
दागिना ते काटेचं काय
हाच तो काठी मास्टर प्रदीप भाऊ. पाहूया मित्रांनो काठी बघ किती मोठे, एक नंबर काटे पण झाला गुतले. आणि बाजूला काय रे दुसरा सरगा आलाय, सरगे चालू आहेत. पाहू शकता मित्रांनो, पाहूया मित्रांनो वीस ते पंचवीस हजाराचा पॉपलेट एके कॅरेटमध्ये आहे. आणि बाजूला आहे दाताळा आहे आणि शिंगाडा पण आहे बघा. पाहूया दोन शिंगाडा आहेत, छोटा गोल्डन पीस आहे, गोल्डन फिश आणि गोल्डन मासा. आणि बाजूला दिसतोय कोलबी, कोलंबी पाहूया मोठी किती आहे बघा कोलंबी, माझ्या हातात पण आहेत. पाहूया मित्रांनो मोठी कोलंबी आले. पाहू शकता मित्रांनो आपल्याला मासे किती आले, झाले भरपूर बाकी आहेत, तीस ते पस्तीस झाले बाकी आहेत. मित्रांनो आज दोन शिंगाड्याचे, आज काय बनवणार प्रवीण भाऊ, आज काय बनवणार, काय बना शिंगाड्याचा किम्मा.
खेमा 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 हा
अरे वा, शिंगाड्याचा किम्मा आज पाहूया कसं बनवतो प्रवीण रावते. पाहूया मित्रांनो कटिंग चालू आहेत शिंगाड्याची, आज किम्मा बनवणार आहेत प्रवीण भाऊ. पाहू शकता कटिंग एका ठोकल्यात टाकल्या आहेत. पाहूया आता याचं कटिंग करायला की चालू होईल. पाहू शकता तुम्ही कटिंग कशी केली आहे ते. पाहूया मित्रांनो कटिंग कशी चालू आहे. खिम्म्यासाठी शिंगाडा आणि खिम्मा पाहू शकता तुम्ही आज कटिंग कशी केली. पाहूया या खिम्माची पण तुम्हाला दाखवतो रेसिपी. आज झाली आपली घेण्याची बाकी आहे, सुरुवात आहे. पाहू शकता मित्रांनो जाले घेतल्यावर सर्व व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल आज किती मासे आले आणि किती कॅरेट आले.
इकडे पण दाखव.
आणि शिंगाड्याचा खिम्मा पण तुम्हाला पाहायला मिळेल. पाहूया मित्रांनो पुढचा व्हिडिओ. सरगा आला पाहूया जालीवर आणि सुरेश दादा काढतो कसा गुतलाय बघा. आणि बाजूला आहे डोहा मासा.
काय मित्रांनो, काय बनवलं आहे?
सीमा दोन शिकायला आमच्या बोटीवरती जेवायला ये.
सर्व मित्रांना तुम्हाला जेवायला बोलवतो आमचे खलाशी लोक. पाहूया मित्रांनो, खरवड मासा आला आहे आणि रमेश दादा काढतो. जालात फार गुंतून गेलाय. कानाल भाऊ का रमेश दादा बघा जालामध्ये कशा गुंतला आहे आणि जाल देखील फाडत आहे रमेश दादा. बघा जिवंत आहे, पडला हाताशी पडला. पाहू शकता मित्रांनो, खरवड आहे मोठा, जिवंत आहे. पाहूया जालीवर आता भेटला आहे. पाहू मित्रांनो, हा खरवड मासा आहे. याचे काटे बघा कसे मोठे आहेत. याचे काटे आहेत ते विषारी असतात, विषारी. पाहू शकता मित्रांनो, पाळा मासा आला आहे, एक आणि दोन पाले मासे. पाहूया, दोन पाळे आहेत, दोन्ही पाले गुंतलेले आहेत. पाहूया, छोटा रावस आलाय, छोटासा रावस आहे. पाहू शकता तुम्ही आज छोटा रावस, एकदम रावस बघा कसा आहे. साईज छोटा आहे पण एकदम खायला पण टेस्टी आहे, ठाम बरं लागतो. पाहू शकता आता आपण सर्व जालाची मासली किती आले पाहूया. कॅरेटमध्ये आहे सरगा म्हणजे पापलेट आणि छोटे रावस आहेत. बाजूला शिंगाडे आहे. आणि पाहूया दुसरं काय आहे, फला फला आहे, फला मासा आहे छोटा, पाहूया. आणि हा निचक्या प्रवीण काटाल बर्फ काढत आहे खानामधून. आणि बाजूला अनंत भाऊ कसा बर्फ फोडत आहे मोगरीने, म्हणजे मोठ्या आथो आथोडीने. एक एक कॅरेटमध्ये पापलेट आणि रावस आहे, छोटे रावस. खाली बर्फ मारला आहे. बर्फामध्ये सर्व पापलेट आणि छोटे रावस
मार
हे पॅक केले जातील.
तिकडची मार.
टाक रे खाली टाक, हळू टाक, सावकाश टाक, पडशील. करा उभं करा त्याला, टाकून द्या. छोटे राऊस आणि पापलेट आहेत, हे सर्व बर्फामध्ये पॅकिंग जातील. पाहूया आपल्या बाजूला या अंबालिका बोट.
अरे विजय, अरे बोल मित्र, काय सांगतोय काय? आपले जवळ आली निकेत दादाची बोट आणि आपल्याला विचारले मासे किती आले. मासे कमी असल्यामुळे चालले दुसऱ्या लोकेशनला निकेत भाऊची बोट. पाहूया मित्रांनो, आपला एक किरेट मारून बर्फा मारला जेवण आणि दुसरा देखील आपले पापडे टाकले आहेत. अशा प्रकारे बर्फ मारला, पॅकिंग कशी केली आहेत आणि छोटे रावस पण आहेत, पापलेट आहेत. हा एका डिशने उचलून बर्फ फोडलेला आहे, तो बर्फावर मारतो. पाहूया मित्रांनो. आणि जाला उचलण्याचं काम चालू आहे.
तो घाटा मोडा, तो घाटा मोडा
पाहूया, संध्याकाळचा नजारा खूप छान आहे पाहू शकता मित्रांनो. आणि शेवटचे झेंड्याला पण आपण पाहू शकतात आपला सिग्नल. रात्रीच्या वेळी पिवली शिंगाले आले, पाहूया. नकरे कैलास भाऊ कसे अशी गुतले एक जाल तिकडे फाडायला लागेल. दाखव कैलास भाऊ शिंगाली कशी काढतो जालातली. अरे वा, दुसरी आली काठी. अमित दाखव. पावसाळी मोठी काठी आहे. पावसा मित्रांनो, सरगा पण आला आपल्याला रात्रीच्या वेळी, खूप छान आहे आणि फार गुंतून गेलाय. शेवटचं जाल बाकी आहे आणि सर्व जाली उचलून झाले आहेत. आज खूप कमी प्रमाणे मा मासली भेटले आपल्याला. शेवटची झाला दोन सरगे आले आणि बाजूला दिसतो आपला सिग्नल. पाहू मित्रांनो, सरगे बी किती मोठे आहेत. आपला शेवटचा सिग्नल आला, रेड कलर पाहू शकतात. झेंड्याला बांधलाय सिग्नल. रात्रीच्या वेळी आपल्याला दिसला पाहिजे म्हणून सिग्नल बांधला जातो. आणि आपली सर्व जाले उचलून झालेत. सर्व बागी बोटीची साफसफाई करतात.
सर्व मासली आता ही फेकी आधी बर्फामध्ये. मिक्स मावरा आहे, काटी, शिंगाळे, डोहा मासा, पिवळे शिंगाळे, पाल्या मासा आहे. दुसरा कॅरेट बर्फाने फोडला आहे आणि तो डिशने, एका डिशने बर्फ फोडून ज्या खणामध्ये आपण मिक्स मासले टाकले ती बर्फामध्ये फेक करायला लावले. पाहूया बर्फ कसा मारणार तो पूर्ण खणामध्ये. पाहिलं मित्रांनो, आपण आपल्याला मासे आजच्या दिवसाला भरपूर कमी वेळ भेटले आणि आपले आज व्हिडिओ इथे एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय एकविराई, एकविरा माते की जय.